बक्काल नाशिककडे वाटचाल शहराच्या सौंदर्यासाठी एकत्र येण्याची गरज सावधान आपलं सुंदर फुलांचं नाशिक शहर आता बक्काल नाशिक या अनवानी उपाधीकडे झपाट्याने वाटचाल करत असल्याचं बघून अत्यंत वेदना होतात नाशिक जे धार्मिक आणि ऐतिहासिक महत्वाने ओळखलं जात आज त्याच्या ओळखीतून हरवत तर चाललं नाही ना हा अस्वस्थता निर्माण करणारा प्रश्न पडतो स्मार्ट सिटीच्या नावाखाली जी विकास कामे झाली ती शुद्ध पट्ट्या नाशिकचं सौंदर्य स्वच्छता आणि शिस्त याचा गौरव करत असताना आज त्या गोष्टी फक्त आठवणींमध्येच उरल्या आहेत शहरातील रस्ते पायवाटा आणि ऐतिहासिक ठिकाणात ओंघळ आणि अव्यवस्थित दिसत आहेत स्मार्ट सिटी प्रकल्पाच्या नावाखाली टक्केवारीच्या राजकारणाने आणि निकृष्ट दर्जाच्या विकास कामाने शहराची स्थिती आणखीनच गंभीर आहे पण अजून वेळ गेली नाही आपण सर्वांनी आपल्या आपल्या आपापसातील मतभेद बाजूला ठेवून एकत्र येऊन नाशिकच्या सौंदर्याची आणि एकतेची जपणूक करायला हवी आपल्या शहराचं भवितव्य आपल्या हातात आहे आता एकत्र येऊन आज आवाज उठवायला हवा आणि आपल्या शहराच्या कल्याणासाठी योग्य तो जाप विचारायलाच हवा नाशिकचं भवितव्य आपल्या एकतेत आहे चला आपल्या नाशिकला पुन्हा एकदा त्या पूर्वीच्या वैभवात परतवूया याबद्दल अधिक माहिती डॉक्टर हेमलता पाटील यांनी दिली आहे काल नाशिक मधल्या सगळ्या व्यापारी संघटना एकत्र येऊन सहनकार मी कर, कर। अक्षरशः अशी माहिती त्यांना वेळ आली नाशिक मधली आपण परिस्थिती बघितली सगळीकडे उखडलेले रस्ते स्मार्ट सिटीने केलेला शहराचा बट्टाबोळ वाहणार पाणी आणि पार्किंगचं कुठलंही नियोजन नसल्यामुळे कुठेही पार्क केलेल्या गाड्या आणि त्या उचलणारे पोलीस असं भयानक वास्तव नाशिकचं दिसतंय आणि नाशिक आपण म्हणतो की गुलशानाबाद पण आता नाशिक बकाल शहर व्हायला लागले याचा खरंच मला खेद वाटतो एक लोकप्रतिनिधी म्हणून व्यापारी संघटनांनी जी काही भूमिका घेतलेली आहे शहराच्या बाबतीत त्या भूमिकेशी मी सहमत आहे मी सतत महानगरपालिकेमध्ये या प्रश्नावर आवाज उठवत आलेली आहे परंतु सध्या लोकप्रतिनिधींची राजवट नसल्यामुळे प्रशासनाचा कारभार दोन तीन लोक चालवत आहेत आणि संपूर्ण प्रशासन टक्केवारीच्या राजकारणामध्ये आहे आपण बघितलं की स्मार्ट रोड जे डेव्हलप केलेले आहेत त्या रस्त्यांची परिस्थिती सुद्धा अतिशय गंभीर आहे रस्त्यावरती अतिक्रमण वाढलेलं आहे आणि शहर एक बकाल शहर म्हणून आता पुढे येत आहे मी एक पदाधिकारी नाशिकची नागरिक म्हणून या संदर्भामध्ये लवकरच मुख्यमंत्र्यांकडे निवेदन देणार आहे पंतप्रधानांनी जे स्मार्ट सिटीचं स्वप्न बघितलं होतं त्या स्वप्नाला भंग करण्याचं काम कशा पद्धतीने शहरामध्ये चाललेलं आहे हे सुद्धा मी पंतप्रधान कार्यालयाच्या निदर्शनास आणून देणार आहे आणि या संघटनांनी जी भूमिका घेतली आहे त्या भूमिकेला माझं पूर्णपणे समर्थन आहे त्यांच्या सोबत मी आहे आपण पण एक नाशिकचे नागरिक म्हणून विविध समस्यांनी आपण त्रस्त आहात आता मी एवढ्या द्वारका सर्कल वरून आले द्वारका सर्कल ते बिटको हा रस्ता इतक्या भयानक परिस्थितीमध्ये आहे की रोज तिथे दुचाकी सारां रस्त्यामध्ये पडतात आणि सारख छोटे मोठे अपघात होतात हीच परिस्थिती संपूर्ण शहरभर आहे मी नाशिककर म्हणून आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं आपलं म्हणणं आमच्यापर्यंत मांडावं आणि आम्ही जास्तीत जास्त हा प्रश्न शासन दरबारी मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत नाशिक महानगरपालिका सध्या तरी कोणालाच उत्तरदायी नाहीये कोणालाच आन्सरेबल नाहीये त्यामुळे नाशिक महानगरपालिकेमध्ये जो अनागोंदी कारभार माजलेला आहे त्या कारभाराविरुद्ध आवाज उठवण्याचं काम आपण सर्वांनी एकत्र येऊन केलं पाहिजे मुख्यमंत्र्यांकडे आपण गाराणं मांडू पंतप्रधान कार्यालयामध्ये हे गाराणं मांडू परंतु आपण सर्वांनी एक होऊन शहराला जे बकाल स्वरूप प्राप्त होते ते बकाळ स्वरूप पूर्ण देण्यापासून आपण शहराला परावृत्त करू एवढीच भूमिका मी या निमित्ताने मांडते आणि आपण सर्वांनी या मोहिमेमध्ये सहभागी व्हावं अशी आपल्याला विनंती करतो वृत्तसंकलन विभाग नाशिक मेट्रो न्यूज नाशिक